Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
महाराष्ट्रात पहिल्यांदाच 51 किलोमीटर ज्योत घेऊन धावल्या या महिला. विट्याच्या नारीशक्ती नवदुर्गा मंडळाचा अनोखा उपक्रम.
8 वाजता सुरुवात केली होती यमाई मंदिरापासून. ते पूर्ण प्रवास हा असा अंधारी रात्र होती, अमावस्या असल्यामुळे अंधारी रात्र आणि धुक्याचं पण वातावरण होतं, पण पूर्ण सपोर्ट सिस्टीम आमच्या बरोबर होती.
खरंच वेगळा अनुभव आला. न भूतो न भविष्य, म्हणजे महिलांचं हे असं कधी ऐकलंही नव्हतं मी तरी, आणि मला तर वाटतं की हे पहिल्यांदाच असावं आणि असेलच. कसलीही भीती वाटली नाही. सगळ्यात महत्वाचं म्हणजे अंधारी रात्र होती, म्हणजे कोणालाच, मला तर बिलकुल फील झालं नाही की एवढ्या रात्रीचं आपण आलो.
न थकता न घाबरता म्हणजे रात्रभर, पूर्ण रात्रभर आम्ही ही दौड पूर्ण केलेली आहे आणि सगळे एवढे हे करून सुद्धा कोणी थकलेलं नाही, सगळे खुश आहेत, आनंदी आहेत. आल्यानंतर सुहास भाई आणि वहिनी सोनिया वहिनीने आमचं खूप छान स्वागत केलं, त्यांचे पण मी खूप आभारी आहे. आणि
आता पहिल्यांदाच महिलांनी ही ज्योत आणली आहे, महाराष्ट्रात पण पहिल्यांदाच आहे आणि विट्यात सुद्धा पहिल्यांदाच ही योजना राबवली. सगळी सहकार्य होती मला, त्यामुळे मी इथपर्यंत पूर्ण केली 51 किलोमीटर, म्हणून त्यांची मी मनापासून आभारी आहे.
तुम्हाला हाडांचा त्रास आहे, विटा सोडून उपचारासाठी बाहेर जायचा विचार करताय, मग आहे ना विट्यातील डॉक्टर अक्षय बापट यांचं श्रीकृपा ऑर्थोपेडिक हॉस्पिटल. आमच्या उपलब्ध सुविधा: डिजिटल एक्सरे, सुसज्ज ऑपरेशन थिएटर, स्पोर्ट्स मेडिसिन, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या व लिगामेंट शस्त्रक्रिया, जॉईंट रिप्लेसमेंट उपचार, फ्रॅक्चर, ॲक्सिडेंटवरील उपचार व शस्त्रक्रिया, मणक्याचे आजार, physiotherapy, special, semi special general room, cashless insurance सेवा उपलब्ध. तसेच डॉक्टर स्नेहा बापट यांचे श्रीकृपा होमिओपॅथिक क्लिनिक हे. आमचा पत्ता श्रीकृपा ऑर्थोपेडिक हॉस्पिटल, Vita. Vita association व विटा फिटनेस क्लब यांच्या वतीने नारी शक्ती नवदुर्गा मंडळातील महिला या तब्बल 51 किलोमीटर ज्योत घेऊन धावल्या. औंध येथील यमाई देवी येथून पायी दौड करत या महिलांनी अंधाऱ्या रात्री आणि पहाटेच्या धुक्यात ही खडतर वाट पूर्ण करत विट्यात आगमन केलंय. महाराष्ट्रात पहिल्यांदाच तब्बल 51 किलोमीटर ज्योत घेऊन या महिला धावल्या. विट्याच्या नारी शक्ती नवदुर्गा मंडळाने हा अनोखा उपक्रम केलाय. आज पहाटे ही दौड विटा येथे आली असता त्यांचं स्वागत स्वर्गीय आमदार अनिल भाऊ बाबर यांच्या स्नुषा सौ सोनियाताई बाबर यांनी केलं. या दौडीमध्ये राजश्री पवार या महिलेनं तब्बल 51 किलोमीटरचं अंतर न थांबता लिलिया पार केलं. तसेच यामध्ये इतरही महिला व मुलींनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला होता. खरं तर अमावस्येची अंधारी रात्र व पहाटेचे गर्द पडलेले धुके यातून वाट काढत या दौडीचं आगमन विट्यात झालं. यावेळी फटाक्यांची आतषबाजी करत या महिलांचं स्वागत करण्यात आलं. सोनिया बाबर यांनी त्यांचं औक्षण करून ओटीही भरली. सुहास बाबर यांनीही या नारी शक्तीचं कौतुक केलं. ही दौड सुरू करताना त्यांना त्यांच्याबरोबर असणाऱ्या पुरुषांचंही मोठं मार्गदर्शन लाभलं. या भगिनींचं संरक्षण व त्यांना ने-आण करण्याची जबाबदारी त्यांनी चांगल्या पद्धतीने पार पाडली.
विटा असोसिएशन आणि Vita fitness क्लबच्या वतीनं आम्ही जे 51 किलोमीटरची नवदुर्गा नारीशक्ती नवदुर्गा ज्योतीचं आयोजन केलेलं होतं. खरं तर थोडंसं कन्फ्यूज झालेलं होतं आम्ही की आत्तापर्यंतच्या दौड ह्या फक्त पुरुषांच्या होत असतात आणि महिलांची दौड काढत असताना आम्हाला खूप अडचणी येणार असं आम्हाला वाटलेलं होतं. परंतु आम्ही एक मेसेज टाकला आणि जवळजवळ 30 ते 35 महिलांनी यामध्ये सहभाग घेतला. यामधील जवळजवळ 25 ते 26 महिला आमच्या या 51 किलोमीटरच्या दौडमध्ये सहभागी झाल्या आणि त्यांनी यशस्वीरित्या पूर्ण केलं. खरं तर एक अभिनंदनीय गोष्ट म्हणजे आमच्या क्लबने पाठीमागच्या वेळेला 51 किलोमीटर अल्ट्रा रनचा जो एक इव्हेंट भरवलेला होता, त्यामध्ये 10 पुरुषांनी आणि 3 महिलांनी सहभाग घेतलेला होता. त्यामध्ये 8 जणांनी पुरुषांनी 8 पुरुषांनी पूर्ण केला आणि एकच फक्त अल्ट्रा रनर झाली, ती 10 वर्षाची प्रज्ञा पाटोळे ही गेल्या वर्षी अल्ट्रा रनर झाली आणि या वर्षी राजश्री पवार या मॅडमनी अल्ट्रा रनरचा किताब मिळवलेला आहे आणि त्याचा एक मोठा सोहळा आम्ही एक 8 ते 10 दिवसामध्ये साजरा करणार आहोत. आणि एक आम्हाला प्रेरणा मिळाली की आम्ही विट्यात आल्यानंतर भैया, वहिनी साहेब, भूषणदादा, त्याच्यानंतर अण्णा या सर्वांनी आम्हाला खूप मोटिवेशन केलेलं होतं. आमच्या मनातली जी भीती होती ती पूर्णपणे अगोदरच काढलेली होती आणि इथं आल्यानंतर जो सन्मान झाला त्याबद्दल आम्ही सर्व आपले ऋणी आहोत. धन्यवाद.
नमस्ते, गुड मॉर्निंग. मी दीपाली सुधीर जाधव, Vita मॅरेथॉन असोसिएशन व विटा फिटनेस क्लब विटा यांच्या विद्यमाने एक नवदुर्गा ज्योतीचे आयोजन केले आहे. हे खरं ऐकायलाच मला नवीन वाटलं होतं. परवाच याच्याबद्दल मला माहीत झालं. मी इथे माझ्या मुलासाठी आले की लास्ट टाइम तो मागे लागला तर मी सगळ्यांच्या बरोबर जातो. तर ह्यावेळी कोइन्सिडेंटली त्याची इच्छा पूर्ण झाली आणि मला असं ऐकायला मिळालं परवा रात्री की महिला जाणार आहेत आणि तो लगेच म्हणला जाऊया आणि मी आले. आणि मी कधीही असं बाहेर कुठे गेले नव्हते, पण रात्रीचा प्रवास असून सुद्धा ह्या सगळ्या क्लबचं मला एक अप्रिशिएट की कसलीही भीती वाटली नाही. एवढ्या महिला असून एवढ्या अंधारात सडनली आपण जात नाही बाहेर असं महिला, पण आम्ही गेलो आणि मला खूप चांगला अनुभव आला, कुठलाही त्रास जाणवला नाही. शिवाय एक आपली स्पिरिच्युअलिटी पण आपल्यात डेव्हलप झाली. शिवाय की एक महिलांनी धाडसी बनायला पाहिजे. आजकाल काळ कसा आहे, किती इन्सिक्युरिटी आहे बाहेर, तर एक आपल्यात इनबिल्ड धाडस व्हावं हे पण खूप म्हणजे मला स्वतःला फील झालं. आणि खरंच ह्या क्लबचं मी धन्यवाद मानते. आणि एक खरंच वेगळा अनुभव आला, न भूतो न भविष्य, म्हणजे महिलांचं हे असं कधी ऐकलंही नव्हतं मी तरी, आणि मला तर वाटते की हे पहिल्यांदाच असावं आणि असेलच. तर मला खूप चांगला अनुभव आला, सगळ्यांचं खूप सहकार्य मिळालं. मे बी थोडे ओळखीचे आहे चेहरे होते तरी सगळ्यांनी छान ओळखी करून घेतल्या आणि कसलीही भीती वाटली नाही. सगळ्यात महत्वाचं म्हणजे अंधारी रात्र होती, म्हणजे कोणालाच, मला तर बिलकुल फील झालं नाही की एवढ्या रात्रीचं आपण आलो. तर खरंच सगळ्यांचं धन्यवाद. आणि कसलाही कंटाळा काहीही, म्हणजे सगळे सपोर्ट सिस्टम हे जे आहेत त्या क्लबचे मेंबर, त्यांनी खूप चांगलं म्हणजे हायड्रेशन म्हणा, पाणी म्हणा, काही खाणं पिणं असेल म्हणा सगळं. आणि सगळ्या लेडीज एवढ्या उत्साही होत्या की मला नाही वाटत की खाण्यापिण्याची चक्कर येणे हे असा काही प्रकारच कुठं जाणवला. आणि सर्व सुरळीत विटा औंध ते विटा छत्रपती शिवाजी महाराज चौक इथेपर्यंत ही दौड अगदी यशस्वीरित्या पार पडली. लहान मुलांचंही कौतुक की इतक्या उत्साहाने हे झाले. यातून आपली देवी, आपलं धाडस, स्पिरिच्युअलिटी शिवाय आपले फिटनेस पण होईल की आपण सकाळी सगळ्यांनी वॉक केलं पाहिजे. या मॅडम ज्या 51 किलोमीटर आले, सगळ्यांनी त्यांच्याकडून प्रेरणा घेतली पाहिजे. घरातली स्त्री जर फिट असेल तर फॅमिली नक्की फिट, फॅमिली फिट तर भारत देश fit. Thank you.
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.